उठलीच का झोपून? होय.
उठले की का?
लागली की आईला इचरायला. तुझी तुला इचराय ना झालं का?
काय आले तुम्हाला? हेच राहिली की आई का तुम्ही विचारणार आहात?
मला येत आहे की इचराय.
मग
झोपेतून उठली, तोंड ती बघ सुजलंय, जा धुवायचं बघ तोंड.
आता दोन हजार विचारला. तुमचं बी सुचलंय, तुम्ही बी आता झोपला झोप येतो.
विचारल्या धुवा. मी नाही झोपलेलो, मी मोबाईल बघत बसलो होतो.
मग तेच की झोपलेलेच की.
झोपलो नव्हतो मी, मोबाईल उशिरा बसलेलो होतो. लागली नटायला झोपेतून बघ तोंड सुजून हे झालंय बम.
ग सावरा, काय व्हायलंय उगाच?
काय काय व्हायला लागले?
काय
जेवायचं वाढ बाई, चल.
आता जेवून झोपलेलो की लगेच लागली का भूक बी?
भूक मरणाची लागली मला.
जा मग जेवा जा. आई माझं मी डोकं इचरायला जा जेवा.
तू वाढ ना, मी घेऊ का हातानं? मग इथं लवकर आहे मला दे जेवाय. वाकडे करून कोण इचराय बी येत नाही पुरीला रे बाबो.
राहू द्या, तुम्हाला काय म्हणलं नाही येत मला इचराय.
स्वतःच इचराय पण येत नाही रे. हो, हिच्या मम्मीला बी येत नाही, मम्मीने शिकविलं पण नाही रे हिला इचरायचं. बाबा अनपड भोळी अनपड आहे रे पोरगी.
राहू द्या अनपड. आता लय काय आले का अनपड?
किती शिकली शाळा? शाळा किती शिकलीस का? का कळय का कळन अनपड?
हा आता लय काय आले का करून करून
मग का कळन? मला आधी माहिती होतं का तू अनपड आहे कसली ती?
मग सांगाय काय होत होतं?
हा,
विचाराय काय होत आता?
आता मामा म्हणले आपली पोरगी नंबर एक आहे, करा असं तसं. मग
नुसतं बघून म्हणलं लय चांगली आहे म्हणून केलं का नाही?
हे हे
हा आता बी म्हणायला अनपड.
हा मला माहितीच नव्हतं ना तो अनपड आहेच म्हणून.
पहिलं काय झालं विचारायला? असू द्या,
मामा म्हणले आपली पोरगी एक नंबर आहे असं तसं म्हणले, म्हणून आपण बी म्हणलं हो करावी. आयला हे अनपड आहेच ना.
तुम्ही तर हात ना हुशार, बारावी पास बस बस करा मग.
बर बर, जेवायचं वाढायचं ना आमचं असू दे अनपड, जेवायचं वाढायचं असेल ना.
राहू द्या मी अनपड. नाही येत ते बी मला
नाही चल ती जेवाय की उगं म्हणलंय नाही अनपड, चल उगं म्हणलंय, चल लवकर ओट.
नाही येत, अनपड आहे मी, येत नाही मला. आता डोकं इथं राहिले की येऊ का तसंच झिजा मोकळा सोडून?
विचार घे बाई, कवा विचार तवा विचार. मलाच खावं लागतं काय हाताने घेऊन?
जावा की जेवा, मी म्हणायले की जेवा जावा.
खाऊ का मग हाताने घेऊन? खाऊ
नग बसायचं पुन्हा वाढते मग,
काय हे काय हाताने खाऊ का शहाणे?
पुन्हा वाढते की बसा मग तवर.
मग बसतो नाही, मला माझ्या पोटात पडली आग माझी, जाऊन जाऊनच खावं लागतंय मला.
आता एवढ्या वाढू बसला. जावा मग जेवा
जायला
जावा.
तुला नाही का जेवायचं? हा
मला नाही तुमचं आणि जीव वाटत सारखं सारखं.
नको येऊ, माझी जायला जेवाय जायला माझी.
एकच टाइम जायचं. जावा मग जेवा.